नमस्कार किसान मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणूया का Pm kisan व नमो किसानच्या श- जे शेतकरी आहेत, लाभार्थी आहेत, त्यांच्यासाठी एक खुशखबर आलेली आहे आणि त्यांच्यासाठी एक अ, सरकारने GR जाहीर केलेला आहे. तर चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. जसं की तुम्ही पाहू शकता, सरकारने तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा GR निर्गमित केलेला आहे. तर पाहू शकता, दिनांक आहे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. असं पाहू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या अम या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळाच्या सेवाबाह्याद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबत, म्हणजे कशाची मान्यता देण्याबाबत, तर चारशे अकरा मनुष्यबळाची. तर पाहूया ते कशामुळे मनुष्यबळ म्हणजे मान्यता देण्या द्यायची आहे. तर चला तर पाहूया प्रस्तावना. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यामध्ये दिनांक एक दोन दोन हजार एकोणीसपासून राबविण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना दोन हजार प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात सहा हजार प्रतिवर्ष लाभ देण्यात येतो. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दे देण्यात येणारा प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाच्या आणखी सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही योजना राबवण्यात संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. तसेच Pm kisan योजनेची सुरळीतपणे अंमलबजावणी होण्यासाठी प्रस्तुत योजनेच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्यासाठी संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयामान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे जसे की Pm kisan योजना ही सुरळीतपणे अंमलबजावणी व कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्याबाबत हा GR आहे. तर काय कार्यपद्धती सुधारणा होईल यासाठी हा GR आहे, तर पाहूया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत उत्तर प्रदेश या राज्यानंतर नोंदणीकृत लाभार्थ्यांची सर्वाधिक संख्या असलेले महाराष्ट्र राज्य हे देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. जसं की आपलं उत्तर प्रदेशमध्ये जेवढे लाभार्थी आहेत त्या त्याच्या त्याच्यापेक्षा दोन नंबरला, म्हणजे ते नंबर एक लाईन आपलं महाराष्ट्र राज्य दोन नंबरला आहे, प्र म्हणजे Pm kisan योजना. त्यामुळे केंद्र शासनास प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची महाराष्ट्र राज्यात प्रभावी अंमलबजावणी हो होणे अभिप्रेत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला जातो. तथापि किमान मश मनुष्यबळाचा अभावी योजना अंमलबजावणीमध्ये विपरीत परिणाम झाल्याने स्वयंनोंदणीकृत लाभार्थींना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवरील विविध दुरुस्त्या अभावी लाभापासून वंचित लाभार्थी ई के वाय सी प्रमाणीकरण, बँक आधार संदर्भ करणे व भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे, लाभार्थ्यांची भौतिक तपासणी करणे, चुकीने अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंद करणे, मयत लाभार्थ्यांच्या वारसाची नव्याने नोंदणी करणे, स्वयं नोंदणीकृत लाभार्थ्यांना तपासणी अंतर्गत मान्यता प्रदान करणे, नाकारणे या बाबी प्रलंबित असल्याने केंद्र शासनाकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली आहे. सदर दोन्ही योजनांच्या कामाची व्याप्ती व प्राथमिकता पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेले पदे विचारात घेता व या प्रभावी अंमलबजावणी राज्य व जिल्हा तालुका स्तरावर आवश्यक असलेले चारशे अकरा मनुष्यबळाच्या सेवा बाह्यद्वारे यंत्रणा उपलब्ध करून घेण्याची प्रस्तावना व मान्यता देण्याची विनंती संदर्भ क्रमांक तीनच्या पत्रान्वये संचालक यांनी केली आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, काही शेतकऱ्यांची ई के वाय सी प्रमाणीकरण आणखीन देखील झालेलं नाही. काही लोकांच्या बँक आता अकाउंट आधार लिंक झालेलं नाही. काही लोकांचा भूमी अभिलेख झालेलं नाही. जसं भूमी अभिलेख म्हणजे लँड रेकॉर्ड, आपलं जे सातबारा आहे तो सातबारा आपला Pm Kisan या वेबसाईटला लिंक झालेला नाही. त्यांचा म्हणजे या म्हणजे नवीन त्यांनी जी आर काढलेलं आहे, त्या मनुष्यबळाद्वारे आपल्या गावामध्ये एक कॅम्पेन होणार. त्या गावामधले सर्व Pm Kisan लाभार्थी चेक केले जाणार व त्याच्यामध्ये कोणते पात्र अपात्र, म्हणजे काही पात्र असून देखील जे आभार अपात्र लाभार्थी झाले त्यांना पात्र करणे, मयत लाभार्थी जे आहेत त्यांची पोर्टलवर नोंद घेणे व त्यांची नव्याने नोंदणी करणे, म्हणजे मयत लाभार्थ्यांचे वारस म्हणजे जे वारस आहेत त्यांची नोंदणी करणे व स्वयं नोंदणीकृत लाभार्थ्यांची तपासणी आणि ते मान्यता प्रदान. स्वयं नोंदणीकृत म्हणजे आपण आपल्या मोबाईलवर स्वयं नोंदणीकृत केलेले आहे त्यांची तपासणी अंतर्गत मान्यता प्रदान करणे. म्हणजे काही लोकांनी काय केलं, स्वतःचं सेल्फ रजिस्ट्रेशन केलं आहे आणि आजपासून पण त्यांचं म्हणजे त्यांची म्हणजे ॲक्सेप्ट झालं तर ते ॲक्सेप्ट आता व्हायला सुरुवात होईल. तर हे आहे म्हणजे सरकारने नवीन जी आरतर्फे जे जे शेतकरी अपात्र चुकीने झाले, ज्यांचे ई के वाय सी पूर्ण लँड रेकॉर्ड यस आहे आणि ज्यांचं आधार कार्ड बी डी बी टी लिंक आहे, तरी ज्यांना पैसे येत नाही, आता हे पैसे यायला सुरुवात होतील. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच आम्ही व्हिडिओ जे नवनवीन सरकारी योजना आहेत याचे आणतो. तर धन्यवाद.